नमस्कार सर्वांना, shree swami samarth. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि shree swami samarth comment बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 7 तारखेला दर्श अमावस्या आहे. तर दर्श अमावस्येचं महत्त्व हे किती आहे हे आता तुम्हाला सांगायची गरजच नाही, कारण सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की अमावस्येचं महत्त्व काय आहे. आणि आपण दर अमावस्येला कुठल्या ना कुठले तरी उपाय हे नक्कीच करत असतो. तर बघा, या वेळेला ही दर्श अमावस्या आहे ती 7 तारखेला 11:45 वाजता लागून दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 तारखेला पहाटे संपते. त्यामुळे हा उपाय आपण 7 तारखेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, की आपली जी दिवे लागण्याची वेळ किंवा प्रदोष समय जसं आपण म्हणतो, म्हणजे 7च्या नंतर आणि 9च्या अगोदर. तर बघा, तुम्ही जॉबवरती वगैरे जात असाल, वर्किंग डे आहे, तर तुम्ही जेव्हा जॉबवरून याल तेव्हाही तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, एकतर बघा, ज्यांनी ज्यांनी अजून कोहाळा जर अमावस्येला जर कोहाळा तुम्हाला बदलायचा असेल तर तो तुम्ही बदलू शकता, किंवा तुम्हाला नवीन ठेवायचा असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. तो कसा ठेवायचा, विधिवत पूजा करूनच ठेवल्यानंतर त्याचा फायदा मिळतो. त्यामुळे तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला एका पंटीमध्ये किंवा तुमच्याकडं समजा एक निरांजन असेल जे तुम्ही कायम वापरत असाल अमावस्येला, त्याच्यामध्ये तुम्हाला pivali mohari आणि भीमसेनी कापूर आणि लवंगा. आता भीमसेनी कापूर तुम्ही 5 घ्या, लवंगा 5 घ्या, pivali mohari एकदम अशी चिमूटभर घ्या. लवंगा व्यवस्थित अखंड पाहिजे आणि जर भीमसेनी कापूर नसेल तर नॉर्मल कापूर घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, या तिन्ही गोष्टी तुम्हाला त्या पंटीमध्ये घालून ती पंटी पूर्ण हातात धरून तुमच्या उजव्या हातात तुम्हाला पूर्ण घरभर फिरायचं आहे. बघा, तुम्ही त्या पंटीमध्ये नाही धरलं, तुम्ही तुमच्या मुठीत धरलं आणि तुम्ही जर प्रत्येक रूममधून सगळ्यामधून फिरलं तरीही चालेल, पंटीमध्ये घेऊन निरंजनमध्ये घेऊन फिरलं तरीही चालेल. मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला यायचं आहे, जे आपला मेन जो उंबरा असतो बघा, तो खूप महत्त्वाचा असतो. बघा, आपण कायम म्हणतो की जी काय कटकट असेल, भांडणं असेल, जे काय असेल, हे तुझं सगळं उंबऱ्याबाहेर ठेव किंवा घराबाहेर ठेव, कारण ती एक आपण म्हणू ना की लक्ष्मण रेषा तशी असते. त्यामुळं जी काही नकारात्मक ज्या काही गोष्टी असतात त्या उंबऱ्याच्या आत आपल्या घरात येऊन आपल्या घरातलं चांगलं वातावरण बिघडवायला नको, त्यासाठी आपण हे सगळे उपाय करत असतो. तुम्हाला ती पंटी किंवा ते निरांजन उंबऱ्यावर ठेवायचं आहे. काळजी घ्या की जर लाकडी उंबरा असेल तर त्याला ते गरम लागणार नाही, तुम्ही खालती प्लेट ठेवू शकता. तर ते जाळायचं आहे. आता ते जाळायला लागलं, ते जळायचं पूर्ण जेव्हा ते जळेल आणि जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. shree swami samarth, shree swami samarth हा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय दर अमावस्येला करा. घरातली जे काही नजर दोष, मुलांना जी दृष्ट लागते किंवा जर खूप भांडणं होत असतील, आणि बघा एक एकदा असं असतं ना की आपल्या घरात सगळं आहे, म्हणजे सगळं आहे, पण ती जी पॉझिटिव्हिटी आहे किंवा ती जी पॉझिटिव्ह एनर्जी ती नाही आहे, असं रखरख वाटतं. किंवा कोणाच्याही वास्तूत आपण गेलो, भले मग ती खूप चांगलं इंटिरियर केलेलं असतं, तरीसुद्धा त्यांच्या घरात गेल्यानंतर आपल्याला ना असं वाटतं की एक 5 किंवा 10 मिनटं बसल्यानंतर आता उठूया, म्हणजे ते पॉझिटिव्ह वाईब येत नाही तुम्हाला. त्यासाठी वास्तू ही खूप शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली असली पाहिजे. त्यामुळं हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल, कारण मी हा उपाय करते आणि ट्रस्ट मी, हा एक खूप गॅरंटीड रिझल्ट देणारा उपाय. आता दुसरा उपाय म्हणजे बघा, घरात ॲज युजल भांडणं होत असतील किंवा जर घरी एकमेकांचं पटत नसेल आणि कायम जर खटके उडत असतील ना तुमच्यामध्ये, म्हणजे छोट्या छोट्या कारणावरून वाद होणं किंवा मुलांचं आणि आईवडिलांचं न पटणं हे सुद्धा एक कारण असतं. आणि बघा, वास्तू कायम तथास्तू म्हणत असतो, म्हणून आपण म्हणतो की तिन्हीसांजेला किंवा संध्याकाळच्या वेळेला काही घाण बोलू नये, भांडू नये, शिव्या देऊ नये, ओरडू नये, कारण वास्तू हा कायम तथास्तू म्हणत असतो आणि तसंच होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दिवे लागल्यानंतर देवासमोर बसायचं आहे. पिवळी मोहरी तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, मूठभर घ्या, तुमचं जेवढं घर मोठं छोटं तेवढं घ्या. आणि तुम्हाला 11 खेपा काळभैरवाष्टक म्हणायचं आहे. तुम्ही यूट्यूबला लावून दिलं आणि म्हटलं तरीही चालेल, श्रवण केलं तरीही चालेल. तर काळभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि एक वेळा वल्गा सुक्तम म्हणायचं आहे. वल्गा सुक्तम आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. हे अत्यंत प्रभावी सेवा आहे. वल्गा सुक्तम एक वेळा आणि काळभैरवाष्टक 11 वेळा. हे म्हणून झाल्यानंतर एक उदबत्ती लावा जेव्हा तुम्ही म्हणताय, आणि ते झाल्यानंतर जी उदी खाली पडेल ना किंवा जी राख खाली पडेल, विभूती खाली पडेल, ती त्यामध्ये मिक्स करायची मोहरीमध्ये आणि ती पूर्ण अख्ख्या घरभर प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. वॉशरूममध्ये टाकू नका, बाकी सगळीकडे टाका, गॅलरी, ड्राय बाल्कनी सगळीकडे. आणि घराच्या उमऱ्याच्या बाहेर, म्हणजे तुम्ही आत आहात, आता तुम्ही बाहेर जो उमरा ओलांडतो तेव्हा मेन डोरच्या इथं थांबायचं आणि समोर एकदा उजवीकडे आणि डावीकडे असं तिन्ही दिशेंनी फेकून द्यायची. आणि मग घरी येऊन हातपाय धुवून स्वामींना मुजरा करायचा, नमस्कार करायचा आणि मग बाकीच्या कामाला लागायचं. ट्रस्ट मी महिलांनो, मी तुम्हाला सांगते, हे दोन्ही उपाय तुम्ही नक्की करून बघा. दर अमावस्याला करा. पिवळी मोहरी अगदी 20-30 रुपयाला मिळते. अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण तितकेच फायदे देणारे उपाय आहेत. तुम्ही दर अमावस्येला करा. एक 4 ते 5 अमावस्या झाल्या ना की तुम्हाला किती चांगला इफेक्ट येतो ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.